मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसचा वर्ष हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात मोठा बदल करणारा ठरलेला आहे. कारण दोन हजार एकोणीसला जे झालं त्याचे परिणाम आज आपल्याला आजच्या घडणाऱ्या राजकारणाच्या घडामोडींवर सुद्धा पडलेला दिसतोय. कारण मित्रांनो, दोन हजार एकोणीस मध्ये ज्या प्रकारे सत्ता बदल झाला, सत्तांतरण झालं, त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्णतः बदललेलं आहे. कुठला पक्ष कोणासोबत जाईल याची कोणतीही गॅरंटी दोन हजार एकोणीस नंतर आता राहिलेली नाहीये. आणि मित्रांनो, जर कुठल्याही लेखकाने जर महाराष्ट्राच्या इतिहासावर किंवा राजकारणावर पुस्तक लिहायचं म्हटलं तर दोन हजार एकोणीसच्या वर्षात काय घडलं, कोणता नेता कोणासोबत घेतला, पहाटेच्या शपथविधीत काय झालं, या सगळ्या घटनाक्रमावर जर त्याला लिहायचंय तर त्या पुस्तकातला महत्वाचा भाग हा केवळ आणि केवळ त्या एका वर्षाला द्यावा लागेल. आणि मित्रांनो, दोन हजार एकोणीसला काय काय घडलं ना याबद्दल जे जे नेते त्या घटनाक्रमात सामील होते, जसे अजित पवार, शरद पवार, देवेंद्र फडणवीस, हे वेळोवेळी नवीन नवीन खुलासे करत असतात. त्या दिवशी काय झालं याबद्दल नवनवीन घटनाक्रम त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला भेटतोय. पण मित्रांनो, यात अजून एक भर टाकण्यासाठी Sanjay Rautांनी सुद्धा एक गौप्य स्फोट केलेला आहे. त्यांच्यामध्ये गौप्य स्फोट, आपल्यामध्ये केवळ फालतूची बडबड. कारण त्यांनी दावा केलाय की Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री होण्यासाठी तयारच नव्हते. म्हणजे भाजपने जर ऑफर मंजूर केली असती अडीच अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्याची, तर एकनाथ शिंदे त्यांना मुख्यमंत्री करण्याचं एक प्रकारे Uddhav Thackeray यांनी निश्चय केलेला होता आणि आघाडीत सुद्धा त्यांनाच मुख्यमंत्री करण्यासाठी Uddhav Thackeray यांनी प्रयत्न केलेले होते. आता एक्झॅक्टली Sanjay Raut काय म्हणालेत आणि किती ओव्हर ऍक्टिंगचे पैसे त्यांचे कापले पाहिजेत हे वक्तव्य ऐकल्यानंतरच तुम्ही ठरवा. त्याने म्हटलं की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती, मात्र त्यावेळी महाविकास आघाडीच्या एका प्रमुख नेत्याने सांगितलं की शिंदे फार ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही. महाविकास आघाडीत आज जे त्यांच्याबरोबर बसलेले आहेत ते अजित पवार आणि इतर सहकारी शरद पवार यांनी स्वतः एकनाथ शिंदेच्या मुख्य म्हणजे एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री जर बनव बनवायचं जे ऑफर उद्धव ठाकरेंनी दिली होती त्याला पूर्णपणे विरोध या नेत्यांनी केलेला होता. त्याच्यात अजित पवार आणि शरद पवार आणि इतर नेते जे त्यांच्यासोबत आज सरकारमध्ये आहेत त्यांनी केला होता, अशा प्रकारचा दावा Sanjay Rautांनी केला. पुढे त्यांनी म्हटलं की भाजपनं जर वचन पाळलं असतं म्हणजे अडीच अडीच वर्षाच्या ऑफरची, तर एकनाथ शिंदे हे तेव्हाच मुख्यमंत्री झाले असते. मित्रांनो, या पूर्ण वक्तव्यात दोन मोठे एक चुका Sanjay Rautांनी केल्या आहेत आणि पूर्णपणे हे वक्तव्य खोटं आहे. मी हंड्रेड पर्सेंट शॉरिटी देऊन सांगतो, हे पूर्णपणे खोटं आहे.
त्यातला पहिला पॉइंट जो Sanjay Raut सांगायचा आहे की Uddhav Thackeray हे किती उदारवादी आहे. त्यांना मुख्यमंत्री व्हायचंच नव्हतं. त्यांनी आपल्या सगळ्यात पक्षाच्या सगळ्यात मोठ्या नेत्याला मुख्यमंत्री करण्यासाठी प्रयत्न केले होते. म्हणजे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भाजपसोबत इव्हन शरद पवारांसोबत सुद्धा त्यांनी काय ते सेटलमेंट किंवा चर्चा केलेली होती. पण शेवटीच चर्चेचा परिणाम अशा प्रकारे आलं की त्यांना एक मजबूरन उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हावं लागलं. अशा प्रकारचं एक मोठी छवी तयार करण्याचा Sanjay Raut प्रयत्न करतायत, जे की पूर्णतः खोटं आहे, पूर्णतः चुकीचं आहे. कारण मित्रांनो विचार करा, जर उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करायचं होतं तर तुम्ही परिणाम आल्यावर बीजेपी सोबत आणि इव्हन त्याच्या श्रेष्ठ नेतृत्व म्हणजे अमित शहा, नरेंद्र मोदी आणि त्यांच्यासोबत नाही तर नाही पण आपले मित्र असलेले अनेक वर्ष झाले ज्यांच्यासोबत आपण सरकार चालवतोय ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तरी बातचीत करायची होती, चर्चा करायची होती. त्यांचे तर तुम्ही फोन सुद्धा उचलत नव्हता. आणि तुम्ही का उचलत नव्हता, का त्यांचा फोन उचलत नव्हता हे स्पष्टपणे सगळ्यांना आज कळालेलं आहे की निवडणूक होण्यापूर्वीच तुम्ही शरद पवारांसोबत सुद्धा आघाडी केलेली होती आणि बीजेपीचा फायदा उचलण्यासाठी त्यांच्यासोबत सुद्धा युती ही कायम ठेवलेली होती. आणि शरद पवारांसोबत अशी सेटलमेंट झाली होती की काही काही जागांवर ते Shiv Sena ला मदत करतील आणि काही काही जागेवर ते शरद पवारांच्या उमेदवारांना मदत करतील. त्यामुळे असा नंबर आला पाहिजे की आपलीच सत्ता ही महाराष्ट्रात प्रस्थापित झाली पाहिजे आणि त्या सरकारमध्ये मला मुख्यमंत्री व्हायचंय किंवा मीच मुख्यमंत्री होणार अशा प्रकारची सेटलमेंट ही उद्धव ठाकरेंनी अगोदरच शरद पवारांसोबत केलेली होती. त्यामुळेच तर फोन उचलले नाही आणि समोर येऊन मीडिया समोर म्हटलं की आमच्यासाठी सर्व दरवाजे हे उघडे आहेत. त्यामुळे जेव्हा एखादा नेता एवढ्या स्पष्टपणे आपल्या युतीच्या पंचवीस वर्षाच्या मित्रासोबत कुठल्याही प्रकारची चर्चा न करता मीडिया समोर जेव्हा येऊन स्पष्टपणे अशा प्रकारची धमकी जेव्हा त्याच्या मित्राला देतो तेव्हा हे स्पष्टपणे आपल्याला कळालं पाहिजे की त्याची कुठेतरी दुसऱ्या शत्रूसोबत ही सेटलमेंट झालेली आहे. आणि दुसरा पॉइंट जे Sanjay Raut म्हटलं की शरद पवारांमुळे आणि अजित पवारांमुळे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आघाडीच्या सरकारमध्ये होऊ शकले नाहीत. चला मानूया की हे सत्य आहे, पण तुम्हाला तरी थोडी अक्कल दाखवायची होती की शरद पवार एकनाथ शिंदेंना का विरोध करतायत. कारण उद्धव ठाकरेंसारखा पपेट मुख्यमंत्री हा शरद पवारांना पाहिजे असेल आणि पाहिजे होता, जे की आपण बघितलेलं आहे की कशा प्रकारे आपले मलिक असतील त्यांच्या राजीनामा तुम्ही घ्यायचा नाही अशा प्रकारचं एक प्रेस कॉन्फरन्स करूनच एक दरारा, एक धमकी ही पवारांनी उद्धव ठाकरेंना दिलेली होती. आणि जेलमध्ये गेल्यावर सुद्धा नवाब मलिक हे मंत्रिपदावर कायम राहिले. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना जर मुख्यमंत्री केलं असतं तर एकनाथ शिंदेंनी हे स्वतःच प्रूफ करून दाखवलेलं आहे की बीजेपी सोबत सुद्धा जरी आपले आमदार कमी असले तरी ते आपल्यावर जरब बसवू शकत नाहीत किंवा कंट्रोल करू शकत नाहीत.
आणि मग हे पवारांना अगोदरच माहिती असेल, त्यामुळे शिंदेंना आपण पूर्णपणे कंट्रोल करू शकत नाही किंवा आपल्या कंट्रोलनुसार ते काम करणार नाहीत हे पवारांना माहिती असेल. म्हणून साहेबांनी लगेच आपल्या उद्धव ठाकरेंना समर्थन दिलं किंवा तुम्हीच मुख्यमंत्री व्हा, तुम्हीच पक्षप्रमुख आहात आणि एक प्रकारे जर ते मुख्यमंत्री झाले तर त्यांना आपण पूर्णपणे एक बाहुल्यागत कंट्रोल करू शकतो, हे शरद पवारांना अतिशय चांगल्या प्रकारे माहिती होतं. आणि तसंच अडीच वर्षाच्या सरकारमध्ये आपण पाहिलेलं आहे की शरद पवारांनी किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंवर जरब बसवून ठेवलेली होती. जसा तो सर्कस मधला वाघ नसतो का, ज्याच्यावर तो मास्टर चाबूक दाखवलो की वाघ सुद्धा, तो सिंह सुद्धा खाली बसतो, त्याचे ऑर्डर्स मानतो, अशा प्रकारची शिवसेनेच्या त्या वाघाची परिस्थिती ही शरद पवारांनी करून दिली होती. आणि त्यामुळे Sanjay Raut जेव्हा हे उदारवादी किंवा Uddhav Thackeray हे किती मोठ्या मनाचे आहेत आणि त्यांना एक परिस्थितीमुळं मुख्यमंत्री व्हावं लागलं अशा प्रकारची इमेज जेव्हा क्रिएट करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ही पूर्णपणे ओव्हर ऍक्टिंग वाटते. आणि या ओव्हर ऍक्टिंगसाठी Sanjay राऊतांच्या एक दोन पैसे तरी कापलेच पाहिजेत, कारण ज्या प्रकारे इतक्या कॉन्फिडन्सनी ते खोटं बोलतायत ह्याच्यात मला आश्चर्य वाटतं की एखादा व्यक्ती की रोज रोज मीडिया समोर येऊन अशा प्रकारच्या एका कॉन्फिडन्समध्ये इतक्या आत्मविश्वासाने खोटं कसं बोलू शकतो. असंच मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तुम्हाला काय वाटतं, याच्यात कुठल्याही प्रकारचं एक पर्सेंट सुद्धा सत्य आहे का? तुमची मतं याबद्दलची मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.